नाशिक महानगरपालिकेतलं सत्ता समीकरण बदललंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महापौर या ठिकाणी होता, पण आताच्या महापौर पदासाठी भारतीय जनता पार्टीनं मनसेऐवजी शिवसेनेला पाठिंबा दिलाय. शिवसेना आणि भाजप एकत्र येऊनही आवश्यक ते संख्याबळ तयार होत नाहीये, त्यामुळे या निवडणुकीमध्ये घोडेबाजार होणार हे निश्चित.
नाशिक महापालिकेत महापौर पदाच्या निवडणुकीची चुरस वाढत चालली आहे. भाजपनं मनसेला रामराम करत शिवसेनेसोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. स्थायी समिती सभापती पदासाठी मनसेनं भाजपला पाठिंबा द्यायला नकार दिला होता. त्याहीपेक्षा येत्या विधानसभा निवडणुकीची गणितं लक्षात घेऊन भाजपनं मनसेशी काडीमोड घेतल्याचं स्पष्ट आहे. दरम्यान मनसेनं विश्वासघात केल्याचा आरोप भाजप नेत्यांनी केलाय.
2.5 वर्षापूर्वी आम्ही या ठिकाणी निर्णय घेतला होता. मनसे आणि भाजपची युती या ठिकाणी झाली होती. पण तो 2.5 वर्षामध्ये आम्हाला जो अनुभव आला तो काही फार इतका चांगला नव्हता. जनतेला जी स्वप्न दाखवली गेली, नाशिककरांचा पूर्ण या ठिकाणी भ्रमनिरास झाला. कुठली स्वप्नपूर्ती त्यांची या ठिकाणी झाली नाही. मनसेने निराशा सर्व नाशिककरांची या ठिकाणी केलेली आहे. परंतु 2.5 वर्षामध्ये आम्हाला जे शब्द दिले होते, ज्यावेळेला आमची युती झाली त्यावेळेला आम्हाला जे शब्द दिले गेलेत, स्थायी समितीमध्ये तुम्हाला चेअरमन करू, परंतु मला वाटतं 3 वर्षात 2.5 वर्षामध्ये एकदा, दोनदा, तीनदा, पहिल्यांदा आम्ही मागितलं होतं म्हणजे दुसऱ्यांदा देऊ, दुसऱ्यांदा मागितलं म्हणजे आता तिसऱ्यांदा देऊ, परंतु तिसऱ्यांदा सुद्धा त्यांनी आम्हाला या ठिकाणी अध्यक्षपद स्थायी समितीत दिलं नाही. आणि त्यामुळे मग आता आम्ही शेवटी नाईलाजाने ही युती तोडलेली आहे. आमचा शिवसेना हा नैसर्गिक आमचा मित्र आहे आणि म्हणून शिवसेना, भाजप, अपक्ष आणि इतर जे येतील ते असे सर्वांनी मिळून या ठिकाणी महापौर आणि उपमहापौर पदासाठी फॉर्म भरलेला आहे. आणि मला खात्री आहे की यावेळेला जो आकडा आहे, जो मॅजिक फिगर आहे, ते आम्ही या ठिकाणी पूर्ण करू. या महापालिकेमध्ये भाजपचा उपमहापौर आणि शिवसेनेचा महापौर या ठिकाणी होणार.
मनसेनी आम्हाला स्थायी समितीचं सभापतीपद द्यायचं नक्की केलेलं होतं. त्या पद्धतीने स्वतः मनसेचे नेते राज ठाकरे माझ्याशी आणि शहर अध्यक्ष लक्ष्मण सावजी या दोघांशीही स्वतः बोललेले होते. त्यांच्या संमती घेऊनच आम्ही फॉर्म भरलेला होता. परंतु त्यांच्या नेतृत्वावरच त्यांच्याही मनसेमधल्या नगरसेवकांचा विश्वास राहिलेला नाही असं दिसतंय.
भाजप अजूनही आमच्या सोबत राहील अशी आशा मनसेच्या नेत्यांनी व्यक्त केली आहे.
आम्ही आजपर्यंत आत्ता ह्या क्षणापर्यंत तर आमच्या सोबत आहे असं गृहीत धरूनच चालतो. आम्ही तशा बोलणी पण केल्या, ते पण आदरणीय राजसाहेबांना जाऊन त्यांचे स्थानिक पदाधिकारी भेटून आले. अपेक्षा करतोय का ते आमच्या सोबत राहतील, नाही राहिले तरी राजकारण म्हटलं का अनेक गोष्टी आल्या, अनेक कुलपते आल्या, युती आघाडी आली. भाजप हा आमचा आजपर्यंत सत्तेमध्ये राहिलेला पक्ष, मित्र पक्ष आहे. आजपर्यंत भाजप आणि मनसेची इथं महापालिकेत युतीची सत्ता होती. आज भाजप आपली काय भूमिका घेतोय त्यांचे ते वरिष्ठ सगळे मंडळी नाशकात दाखल झालेले आहेत. पण तरीही कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचाच महापौर होईल असा आमचा दावा आहे.
जुना सहकारी परत आल्याचा आनंद असल्याची भावना शिवसेना नेत्यांनी व्यक्त केली आहे.
की जोडीदार त्यांचा चुकला होता, शब्द न पाळणारा जोडीदार मिळाल्यावर काय गमावतो आपण हे भाजपच्या लक्षात आलं आणि वर्षानुवर्षाची आमची जी युती आहे त्या युतीमध्ये कायम शब्द पाळले जातात हा त्यांना पूर्वानुभव आहे आणि त्यामुळे आम्हाला आनंद होतोय की भाजपसारखा जोडीदार आम्हाला पुन्हा एकदा लाभला नाशिक महानगरपालिकेमध्ये आणि पुढली वाटचाल ही आम्ही जोडीने यशस्वीरित्या करू आणि या शहराचा विकास करण्यास आम्ही कटिबद्ध राहू. तर जनतेने त्यांना लोकसभेच्या निवडणुकीत दिलेलं आहे की कशा प्रकारे त्यांनी 2.5 वर्षात विकास जर केला असता तर लोक त्यांच्या मागे गेले असते, त्यांचा बार फुसका ठरला आहे.
दरम्यान भाजप शिवसेना युती स्पष्ट झाल्यानं त्यांना सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सक्रिय झालेत. यामध्ये मनसेसोबत जाण्याचा पर्याय आहे, मात्र पक्षानं हिरवा कंदील दिल्यानंतरच पाठिंब्याचा निर्णय घेतला जाणार आहे. महापौर पदाच्या निवडणुकीवेळी सभागृहातलं चित्र स्पष्ट होईल. काँग्रेस राष्ट्रवादीनं मनसेला पाठिंबा दिल्यास त्याचा परिणाम थेट विधानसभा निवडणुकीवर व्हायची शक्यता आहे. त्यामुळे निर्णय घेताना सर्व विचार केला जाणार आहे. मनसेकडून 4 इच्छुकांनी तर काँग्रेसकडून 1 आणि राष्ट्रवादीकडून 2 तर अपक्ष आणि शिवसेनेकडनं एकानं उमेदवारी अर्ज दाखल केलाय. नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या आधीच मनसेचे 2 नगरसेवक गायब झाले. हे दोन्ही नगरसेवक शिवसेनेच्या संपर्कात आहेत अशी माहिती समोर येतेय. शिवसेना नेते सुद्धा कॅमेरासमोर न बोलता या बातमीला दुजोरा देत आहेत. राज ठाकरेंसाठी नाशिकची सत्ता फार महत्वाची आहे. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त यश मनसेला नाशिकमध्ये मिळालंय, पण सत्तेत आल्यानंतर मनसेनं शहरासाठी काहीच केलं नाही असा प्रचार सुरू झालाय. नाशिकच्या सत्तेचं समीकरण शिवसेना आणि भाजप एकत्र आल्यानंतरही सोपं नाहीये, कारण दोन्ही पक्षांचे नगरसेवक मिळून संख्याबळ केवळ 42 पर्यंत पोहोचतंय. बहुमताचा जादुई आकडा गाठण्यासाठी अपक्ष नगरसेवकांची भूमिका महत्वाची असणार आहे. तसंच काँग्रेस काय भूमिका घेणार याकडेही सगळ्यांचं लक्ष लागलंय.
सध्या तरी नाशिक महानगरपालिकेमध्ये मनसेचे 2 नगरसेवक गायब आहेत, पण जेव्हा निवडणूक असेल त्यावेळी मनसेचे 8 ते 10 नगरसेवक आपल्याला पाठिंबा देतील असं शिवसेनेच्या नेत्यांनी सांगितलंय. एकूणच नाशिकमध्ये आगामी विधानसभांची नांदी पाहायला मिळते. तसंच कुंभमेळ्याच्या वेळेला येणारा जो निधी आहे तो त्या निधीचा फायदा कशा पद्धतीने करून घ्यायचा याबद्दलचं सर्व काही राजकारण नाशिक महानगरपालिकेच्या महापौर निवडणुकीमध्ये पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन राकेश नेरुरकरसह महेंद्र मोरे, साम टीव्ही, नाशिक.